शहरामध्ये महिलांचा राज्यस्तरीय मेळावा, युवकांचा राज्यस्तरीय मेळावा, अल्पसंख्याकांचा राज्यस्तरीय मेळावा, परवा छत्रपती संभाजीनगरमध्ये मागासवर्गीय सेलचा राज्यस्तरीय मेळावा, विद्यार्थ्यांचा परभणीला राज्यस्तरीय मेळावा, असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतानाच आज पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध सेलच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. पक्षाची पदावरती नियुक्ती झाल्याच्यानंतर त्यांनी ज्या पदावरती त्यांची नियुक्ती झाली त्या त्या विविध सेल आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन आणि आमची मुख्य पेरेंट राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी यांची नियुक्ती आणि त्यांचा एकंदरीत आढावा त्या ठिकाणी घेतला.
चौधरी देतो मी, सगळे फ्रेम हालायला लागले माझे.
बूथ कमिट्यांचा सुद्धा आढावा घेतला आणि एकंदरीत पिंपरी चिंचवड शहराचा काम <clears throat> अतिशय समाधानकारक वाटलं आणि मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या कालावधीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यात महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना या शहरातलं मोठं पाठबळ, मावळ मतदारसंघामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहेत आणि एक विधानसभा मतदारसंघ हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो.
रेकॉर्ड देतो ना मी. मी देतो झालं की सगळं. बस ना आता, बस बस.
महायुतीला प्रचंड प्रमाणात पाठबळ त्या ठिकाणी मिळेल. आणि त्याचबरोबर एक क्रेडर बेस्ड पार्टी उभी करण्याचा आम्ही निर्धार करतो. महिला, युवक, युवती या संघटनांबरोबरच इतर जे जे काही आमचे फ्रंटल ऑर्गनायझेशन आणि सेल आहेत त्याला मजबूती देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. हे संपल्यावर पुण्या शहराची बैठक आहे, उद्या लातूरची बैठक आहे, उद्या परभणी लोकसभा मतदारसंघाची बैठक आहे. अशा बैठका घेऊन आगामी कालावधीमध्ये आम्ही पक्षाचं संघटन समग्र महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करणार.
सर सर आत्ताच तुम्ही म्हटलं की केडर बेस तुम्ही संघटन वाढवण्याचा प्रयत्न करताय, मात्र एकीकडे तुमचा हा सगळा प्रयत्न सुरू असताना पार्टीमध्ये रायगड असेल किंवा बारामतीमध्ये असेल, रायगडमध्ये तुमचे स्वतःचे बंधू शरद पवार गटाकडे गेलेले आहेत, त्यांना उपाध्यक्ष केलेलं आहे, तर बारामतीमध्ये अजित पवारांचे पुतणे ते शरद पवार गटाकडे गेलेले आहेत. एकीकडे तुम्ही पार्टी केडर बेस करण्याचा प्रयत्न करत असताना नेते मात्र तुमची साथ सोडून जात आहेत, काय सांगाल?
नाही, याच्यात कोणी साथ सोडून गेलेलं नाही. माझे बंधू दोन हजार चौदा सालापासूनच कधी शिवसेनेमध्ये, कधी भारतीय जनता पक्षामध्ये असे वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतात. त्यांनी कुठे काम करावं त्यांचा अधिकार आहे, पण ते मला सोडून गेले असं म्हणणं संयुक्तिक ठरणार नाही. आज एक तरुण नेतृत्व युगेंद्र पवार ते काहीतरी आज उतरल्याचं चित्र पाहायला दिसत आहे. यापूर्वी ते कुठेही सक्रिय नव्हते. आमची साथ सोडून कोण कुठे गेले असं बिलकुल नाही. उलट गेल्या महिन्याभरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या घटकांचा लक्षणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधला प्रवेश पाहता उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आम्ही अधिक मजबूत आहे.
सर, सर्वेनुसार पन्नास टक्के जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडी जिंकेल असा दावा जो आहे तो शरद पवारांनी केलेला आहे. भाजप हरणार या भीतीने जे आहे ते भाजप फोडाफोडीचं राजकारण करते असा आरोप देखील पवार साहेबांनी केलेला आहे.
एक असं आहे की देशभरामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार येणार असं वारंवार आम्हाला सुद्धा आमच्या नेतृत्वाकडनं नेहमी सांगण्यात आलं होतं, देशात हे सरकार येणारच आहे. राज्यामध्ये मी आज अतिशय आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो की पंचेचाळीस प्लस हे केवळ टार्गेट निवडणुकापुरतं नव्हेच, ज्या दिवशी निकाल लागेल त्यावेळेला महाराष्ट्रातले निकाल एकतर्फी मोठ्या फरकाने लागलेले आपल्याला पाहायला मिळतील.
अजित पवारांचा जो वट आहे तो भाजपमध्ये कमी झाल्याने त्यांना आगामी लोकसभेसाठी केवळ चार जागा दिल्याची चर्चा आहे, अशी टीका जी आहे रोहित पवारांनी केली.
काही वेळापूर्वी.
असं आहे, रोहित पवारांना इतकं नैराश्य आलंय कारण त्यांच्या त्या संबंध युवा यात्रेला राहुल गांधींच्या पेक्षा सर्वाधिक प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास इतका दुणावला गेलेला आहे की आता काही बोलण्यासाठी ते पण प्रसिद्ध झाले आणि इतकं आता प्रसिद्ध झाल्यामुळे ज्या बाब मी आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, मी आज अधिकृत आपल्यामार्फत सांगू इच्छितो आहे की जागा वाटपामार्फत कुठेही चर्चा झालेली नाही. येत्या दोन तीन दिवसामध्ये प्राथमिक चर्चा होईल. दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जागा वाटपांच्यावरती शिक्कामोर्तब होईल.
किती जागांची अपेक्षा आहे?
आम्हाला किती जागा मिळतात त्यापेक्षा तिथून महाविकास आघाडीमध्ये किती जागा लढवल्या जातात आणि किती ठिकाणी उमेदवार निवडून येतात ते पहिल्यांदा तथाकथित युवा नेतृत्वाने पहिलं पाहावं आणि मग आम्हाला त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करावा.
पण आपण किती जागासाठी आग्रही असणार आहात?
नाही, आज कसं आहे, आम्ही प्राथमिक चर्चा पक्षामध्ये कदाचित उद्या परवापासून करू. <clears throat> पक्षाचा एक कोर ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण बसू आणि विशेष करून लढणाऱ्या जागा आज आमचं उद्दिष्ट आहे की निवडून येण्याचा कल लक्षामध्ये घेणं हा एक भाग आहेच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकंदरीत जे काही पाठबळ महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं दादांच्या नेतृत्वाखाली ते दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच चांगल्या जागांच्या वरती निवडणूक लढू.
एकोणीसशे ऐंशी मध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये जे आमदार सोडून गेले त्यापैकी पंच्याण्णव टक्के जे आमदार आहेत जे पराभूत झाले त्याची त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते असं आज पवार साहेबांनी सांगितलेलं आहे.
आदरणीय पवार साहेबांनी केलेल्या कुठल्याही वक्तव्यावरती मी अजिबात प्रतिक्रिया देणार नाही. पण एक बाब स्पष्ट आहे की आता काळ बदलत राहतो आणि बदलत्या कालावधीमध्ये नवीन अजित पर्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झालेला आहे. ज्या पद्धतीने गेल्या सहा सात महिन्यामध्ये मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला फिरलेलो आहे. तरुण पिढी, महिला वर्ग, युवती, ज्येष्ठ नागरिक ज्या पद्धतीने दादांच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहतात त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास हा निश्चितच दुणावलेला आहे. आणि मी अतिशय ठामपणाने या ठिकाणी सांगतो की नेहमीच इतिहासाची पुनरावृत्ती होती अशातला का भाग नाही. काही वेळेला नवीन इतिहास घडत असतो, तो नवीन इतिहास घडवण्याचं सामर्थ्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्या पक्षाला अधिकृत चिन्ह झेंडा पक्ष म्हणून मान्यता ही निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी दिली आणि ज्या बाबतीमध्ये स्थगिती द्यावी असे सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका दाखल झाली होती त्या विषयाची अजिबात दखल सुद्धा सुप्रीम कोर्टाने घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही घेतलेल्या निर्णयाशी ठाम आहोत आणि घेतलेल्या निर्णयाचं समर्थन मिळवत लोकसभेमध्ये अतिशय लक्षणीय यश त्या ठिकाणी मिळवू.
मावळ लोकसभेवर तुमची अपेक्षा आहे का की तुमचा उमेदवार लढावा?
निवडणुका
दावा करणार का?
स्वाभाविक आज आज या मेळाव्याच्या निमित्ताने इथं आलो असताना पक्षाचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे आणि काही सहकाऱ्यांनी मावळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी असा त्यांनी आग्रह धरला. त्याची आम्ही नोंद घेतली. ज्यावेळेला जागा वाटपाच्या बाबतीमध्ये बसू, मी त्याच्यामध्ये असेन प्रदेशाध्यक्ष म्हणून, त्यावेळेला आमची भावना, कार्यकर्त्यांची भावना त्या ठिकाणी बोलू.
निवडणुका डोळ्यासमोर जे आहे ते ठेवून काल अधिवेशन घेतलं, मात्र मोटारसायकल दिली, मात्र पेट्रोल काढून घेतलं, असं जरांगेंनी जे आहे ते टीका सरकारवर केली.
उमेदवार कोण असेल वगैरे?
एक असं आहे की सकल मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी गेल्या अनेक वर्ष राज्यभरामध्ये होत आली. महा लोकशाही आघाडीचं सरकार असताना ज्या सरकारमध्ये मी पण मंत्री होतो त्यावेळेला आम्ही आरक्षण दिलं, परंतु ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकू शकलं नाही. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार असताना त्याने आरक्षण दिलं, परंतु ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. कायद्याच्या कसोटीवरती आरक्षण न टिकण्याच्या पाठीमागची जी कारणमीमांसा सर्वोच्च न्यायालयाने केली होती, मागासवर्गीय आयोगाचा शिफारस सर्वोच्च न्यायालयाने पूर्णपणाने फेटाळली होती. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं अभिवचन दिलं होतं. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातला कालचा ऐतिहासिक क्षण होता. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायद्याच्या कसोटीवरचा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. जरांगे काही बोलू शकतात, कारण ते एक चळवळ उभी केलेली आहे त्यांनी, ते त्यांच्या भावना व्यक्त करू शकतात. परंतु एक बाब नक्की आहे की गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेच्या नंतर मी वारंवार या ठिकाणी सांगतोय की ओबीसीच्या आरक्षणाला जराही न लाग धक्का लागता सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने काढलेल्या त्रुटीचं पूर्णपणाचा निस्तार करत हा कायदा काल पारित झालेला असल्यामुळे हे टिकणारं आरक्षण दिलं गेलेलं आहे. सकल मराठा समाजाने, महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांनी या निर्णयाचं मनापासून स्वागत केलं.
एकंदरीतच राज्य सरकार जे आहे ते जरांगे पाटलांना कन्व्हिन्स करण्यात कमी पडतंय असं वाटतंय, कारण त्यांचे आजचे जे आजचे जे वक्तव्य आहेत ते पाहता सरळ सरळ त्यांनी आव्हान दिल्यासारखं वाटतंय राज्य सरकार.
नाही, एक असं आहे की मी सांगितलं की त्यांनी एक चळवळ उभी केलेली आहे आणि चळवळ उभी करत असताना पाठबळ मिळत गेलं, त्याच्यामुळे त्या त्या भावना ते बोलत गेले असतील, ते त्यांच्या मागणीवरती कदाचित ठाम असतील. एक बाब निर्विवादपणाने मी स्पष्ट करू इच्छितो आहे की पहिल्यापासून मुख्यमंत्र्यांनी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला घेतला जाईल असं सांगितलं, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता कालपासून मी ऐकतोय, मला काय पूर्णपणाने त्यांचं विवेचन ऐकता आलं नाही, पण ओबीसीच्या आरक्षणातून आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी म्हणून दाखले मिळाले पाहिजेत, अशी त्यांची मागणी असल्याचं पाहायला मिळते, वाचायला मिळते. अशा वेळेला खरं तर कालचं दिलं गेलेलं आरक्षण हे मराठा समाजाला दिलेलं गेलेलं आरक्षण हे अतिशय कायद्याच्या कसोटीत टिकणारं योग्य आहे, म्हणून सर्वत्र त्याचं स्वागत होत आहे. जरांग्यांच्या जवळ संपर्क करण्याचा प्रयत्न कदाचित सरकार करेल, मी काय सरकारमध्ये नाही आहे. माननीय मुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सहकारी अनेक वेळेला त्यांच्याशी संवाद करतात, ज्येष्ठ सनदी अधिकारी सुद्धा संवाद करतात. कदाचित त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका उपस्थित झाल्या असतील त्या दूर करण्याचा.